नमस्कार. आपल्या सगळ्यांच्या घरात म्हणजे अगदी फर्स्ट एड बॉक्समध्ये एक औषध हमखास सापडतं. ते म्हणजे ताप कमी करणारं. पण कधी विचार केलाय का की एका एवढ्याशा गोळीला हे कसं कळतं की शरीराचा ताप वाढलाय आणि तो कमी करायचाय? आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. वाटते ना एखाद्या जादूच्या खेळासारखं की गोळी घेतली आणि ताप उतरला. पण नाही, यामागे कोणतीही जादू नाहीये. उलट आपल्या शरीरात घडणारी एक खूप इंटरेस्टिंग बायोलॉजिकल चेन रिॲक्शन आहे. ओके, चला तर मग यामागचं विज्ञान समजून घेऊया. एकदम मुळापासून सुरुवात करू. ही औषधं, ज्यांना आपण अँटीपायरेटिक्स म्हणतो, ती म्हणजे नक्की काय आणि ती शरीराच्या कुठल्या भागावर काम करतात? सोप्या भाषेत सांगायचं तर ताप कमी करणाऱ्या कुठल्याही औषधाला वैद्यकीय भाषेत अँटीपायरेटिक असं म्हणतात. हे त्यांचं टेक्निकल नाव आहे, इतकंच. पण यातली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय आहे माहितीये? ही औषधं असं पूर्ण शरीरावर कुठेही काम करत नाहीत, नाही. ती थेट आपल्या मेंदूमध्ये असलेल्या एका छोट्याशा कंट्रोल सेंटरवर हल्ला करतात. या सेंटरचं नाव आहे हायपोथॅलमस. समजा हा आपल्या शरीराचा एक प्रकारचा थर्मोस्टॅटच आहे.
बरं, मग पुढचा प्रश्न असा येतो की ही औषधं या मेंदूतल्या थर्मोस्टॅटपर्यंत पोहोचून नेमकं करतात तरी काय? ती ताप वाढवणारी साखळी तोडतात तरी कशी?
ही सगळी प्रक्रिया सुरू होते पायरोजेन्स नावाच्या काही घटकांमुळे. यांना आपण ताप सुरू करणारे असंही म्हणू शकतो. म्हणजे जेव्हा शरीरात एखादं इन्फेक्शन होतं, तेव्हा हे पायरोजेन्स तयार होतात आणि एक प्रकारे धोक्याचा अलार्म वाजवतात. ही सगळी प्रोसेस ना तीन सोप्या स्टेप्समध्ये होते. बघा, स्टेप 1, शरीरात इन्फेक्शन झालं की पायरोजेन्स तयार होतात. स्टेप 2, हे पायरोजेन्स लगेचच प्रॉस्टाग्लँडिन्स नावाच्या मेसेंजर मॉलिक्युल्सना ॲक्टिव्हेट करतात. हे मेसेंजर्स म्हणजे संदेश पोचवणारे दूतच समजा. आणि स्टेप 3, हे मेसेंजर्स थेट मेंदूतल्या हायपोथॅलॅमसकडे जातात आणि त्याला सांगतात, चला शरीराचं तापमान वाढवा. आणि मग आपल्याला ताप येतो.
आता येतो आपल्या औषधांचा रोल. अँटीपायरेटिक्स काय करतात? तर ते या साखळीच्या बरोबर मध्ये येतात. ते त्या मेसेंजर्सना म्हणजे प्रोस्टाग्लँडिन्सनाच ब्लॉक करून टाकतात. विचार करा, जसं काही कोणीतरी मध्येच वायर कापून टाकली आणि तो मेसेज मेंदूपर्यंत पोहोचलाच नाही. एक प्रकारे हे औषध त्या ऑफ स्विचचं काम करतं.
आणि एकदा का तो ताप वाढवण्याचा मेसेज थांबला की मेंदू शरीराचा सेट पॉइंट पुन्हा नॉर्मलवर आणतो. मग शरीर स्वतःला थंड करण्यासाठी कामाला लागतं. आपल्याला घाम यायला लागतो, आपल्या रक्तवाहिन्या रुंद होतात. या सगळ्या प्रक्रियेतून शरीरातली जास्तीची उष्णता बाहेर फेकली जाते आणि ताप हळूहळू उतरतो.
ठीक आहे, तर अँटीपायरेटिक्स म्हणजे नक्की कोणती औषधं? चला, बाजारात मिळणाऱ्या काही सामान्य ताप निवारक औषधांबद्दल बोलूया. यातलं पहिलं आणि सगळ्यात ओळखीचं नाव म्हणजे पॅरासिटामॉल. सौम्य ते मध्यम तापासाठी हे खूप प्रभावी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य डोजमध्ये घेतल्यास हे लहान मुलांसाठी आणि गरोदर महिलांसाठीही तुलनेने सुरक्षित मानलं जातं. आता दुसरा ग्रुप आहे एनएसआइड्स. याचं पूर्ण नाव आहे non steroidal anti inflammatory drugs. यात येतात इबुप्रोफेन आणि ॲस्पिरिनसारखी औषधं. यांचं वैशिष्ट्य असं की ही ताप तर कमी करतातच, पण सोबतच शरीरात कुठे सूज किंवा जळजळ असेल तर तीही कमी करतात. म्हणजे यांचा डबल फायदा आहे. या टेबलमध्ये या दोन्हीमधला फरक अगदी स्पष्ट दिसतोय. बघा, पॅरासिटामॉलचं मुख्य काम आहे ताप आणि वेदना कमी करणं आणि याचा मोठा फायदा म्हणजे पोटावर याचा सहसा तितका परिणाम होत नाही. दुसरीकडे NSAIDs ताप आणि वेदनेसोबतच सूज पण कमी करतात, जे खूप फायदेशीर ठरू शकतं. पण धोकेही आहेत. पॅरासिटामॉलचा ओव्हरडोस थेट लिव्हरला धोका पोचू शकतो, तर NSAIDsमुळे पोटात जळजळ किंवा किडनीवर परिणाम होऊ शकतो. आणि हे धोके समजून घेणं खूप खूप महत्त्वाचं आहे, कारण ही औषधं जितकी उपयोगी आहेत तितकीच ती चुकीच्या पद्धतीने वापरल्यास धोकादायक ठरू शकतात. हे पुन्हा एकदा लक्षात घेऊया. प्रत्येक प्रकारच्या औषधाचा धोका शरीराच्या वेगळ्या भागावर असतो. पॅरासिटामॉलच्या बाबतीत सर्वात मोठा धोका आहे लिव्हर डॅमेजचा, तोही ओव्हरडोस झाल्यास. तर एनएसईड्सच्या बाबतीत पोटात अल्सर होणं, जळजळ होणं किंवा किडनीला इजा होण्याचा धोका असतो. आणि इथे खूप महत्त्वाची वॉर्निंग आहे, विशेषतः ॲस्पिरिनबद्दल. व्हायरल तापात, म्हणजे सर्दी खोकल्याच्या तापात लहान मुलांना ॲस्पिरिन देणं टाळावं, कारण यामुळे रे सिंड्रोम नावाचा एक दुर्मिळ पण खूप गंभीर आजार होण्याचा धोका असतो. चला तर आता या सगळ्या माहितीचा सार पाहूया. शेवटी यातून खरोखर लक्षात ठेवण्यासारखं काय आहे? असे तीन मुख्य मुद्दे आहेत जे ताप आल्यावर नेहमी लक्षात ठेवायला हवेत. हे तीन नियम अगदी मनात कोरून ठेवण्यासारखे आहेत. पहिलं, ही औषधं तापावर उपचार करतात, तापाच्या मूळ कारणावर नाही. म्हणजे ती फक्त लक्षणांना दाबतात. दुसरं, योग्य डोस घेणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ओव्हरडोस जीवावर बेतू शकतो. आणि तिसरं, औषधांसोबतच भरपूर पाणी पिणं आणि पूर्ण विश्रांती घेणं हे तितकंच किंबहुना जास्त महत्त्वाचं आहे. आणि हे सगळं आपल्याला एका शेवटच्या पण महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन येतं. जेव्हा आपण ताप आल्यावर पटकन गोळी घेतो, तेव्हा आपण खरोखर तापावर उपचार करत असतो की फक्त तापामुळे येणाऱ्या त्या अस्वस्थपणावर आणि त्रासावर उपचार करत असतो? यावर विचार करायला हरकत नाही.